हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण छान आहात, मस्त आहात, तुमच्या लाईफमध्ये खूप खूप खुश आहात आणि तसेच नेहमी राहा. Okay, thank you so much. काय झालं की परवा दिवशी आपण जे व्हिडिओ टाकला होता, फ्री सेशन आपलं होणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. काही व्हिडिओज काही काहींकडे लेट गेल्यामुळे प्रश्न राहिलेले आहेत, तर ते मी नेक्स्ट टाईम जेव्हा फ्री सेशन विचार करते मी घेण्याचा, ज्यावेळेला मी घेईल तर त्यावेळेला तुमचे ते प्रश्न नक्की मी घेईल. ओके, ठीक आहे. काहींनी मला प्रश्न विचारला होता की तुम्ही काही राशीनुसार घेऊ शकता का रीडिंग, तर काही हरकत नाही आहे. तर आज मी एक राशीचा विचार करते की एक रास घ्यावी, ती म्हणजे तूळ राशीचं मी आज रीडिंग घेते. बघा, ज्याचीही तूळ रास असेल त्याच्यासाठीचे पहिले तर आपण तुम्ही नेचर वाईज कसे आहात किंवा म्हणजे तुमचा स्वभाव वगैरे कसा आहे तो पहिला आपण बघूया, त्यानुसार पुढची रीडिंग घेऊया. Okay, thank you so much. Please आज तुळा राशीचं द्या स्वामी, तुळा राशीची रीडिंग द्या, त्यांच्याबद्दल तुमची मेसेज प्लीज. पहिले आपण बघूया तुळा राशीचा स्वभाव कसा असतो, काय येते त्यांच्यासाठी. ओके, स्वभाव कसा असतो तुळा राशीचा, स्वभाव कसा असतो तुळा राशीचा, स्वभाव कसा असतो. तुम्हाला ना नेहमी लक्झरीमध्ये राहायला खूप आवडतं. येस, सगळ्या गोष्टी तुम्हाला हव्या असतात, म्हणजे सगळ्या गोष्टी, सगळं सुख तुम्हाला वाटतं, हो मला मिळावं असं वाटतं तुम्हाला. आणखीन काय स्वभाव तुळा राशीचा, आणखीन काही स्वभाव तुळा राशीचा, कसा स्वभाव असतो तुळा राशीसाठी, ते स्वभाव त्यांचा, त्या राशीचा स्वभाव कसा असतो, तुळा राशीचा स्वभाव कसा असतो. तुम्हाला ना I think बिझनेसमध्ये ग्रोथ आहे. ओके, the लव्हरचं पण कार्ड आलं आहे. ओके, जे रिलेशनशिपमध्ये आहेत किंवा जे मॅरेज झाले त्याच्यासाठी पण आहे. तुम्हाला असं सांगण्यात येतं की तुम्हाला ब्लेसिंग आहे, गॉडची ब्लेसिंग आहे, युनिवर्सची ब्लेसिंग आहे, तुम्ही इष्टदेवतेला ज्या मानता त्यांची ब्लेसिंग आहे. पण थोडासा विचार करून कुठलंही निवडताना, कारण तुम्ही इतके भोळे असताना पटकन कोणावर पण विश्वास ठेवता, थोडंसं विचार करून चला. जास्त करून येस, जास्त करून ज्या लेडीज आहेत ना त्यांच्यासाठी थोडंसं विचार करून चला तुम्ही. ओके, जो पार्टनर निवडणार तो भावी आयुष्यासाठी पण चांगला असावा असं आहे. वाव, तुमचा स्वभाव ना खूप चांगला आहे.
जेही तुमच्या घरात वाडवडील असतील, मोठे लोक असतील ना, त्यांची रिस्पेक्ट खूप करता. तुम्हाला तुमच्यापर्यंत गोष्टी ठेवायला आवडत नाही, दुसऱ्यांना द्यायला आवडतात, दुसऱ्यांशी शेअर करायला आवडतं खूप. मग ते पैशासंदर्भातलं असू दे किंवा प्रेमाच्या बाबतीतली गोष्ट असू दे, ते तुम्हाला वाटणं खूप आवडतं. तुमचा हा रिअलमधला स्वभाव आहे. वाव. तुम्ही जर चॅरिटी ट्रस्ट केलात ना, म्हणजे चॅरिटीला थोडंसं काही केलं ना, तर तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि तसं तुमचं लविंग पण स्वभाव आहे. ओके, छान आहे तुमचा स्वभाव. आता तुमच्या करिअरविषयी आपण बघूया. ओके, एक एक स्टेपने आपण बघत जाऊया. तुमचं करिअर कसं असेल, करिअरसाठी किंवा बिझनेससाठी तुम्ही कशा असाल बघूया आपण. My dear archangel channel, please तुला राशीसाठी करिअरसाठी ते कसे असतात प्लीज सांगा. करिअरमध्ये त्यांचं कसं असतं, बिझनेस की करिअर त्यांच्यासाठी योग्य असतो आहे, बिझनेस की योग्य करिअर त्यांच्यासाठी योग्य असतं प्लीज सांगा. बिझनेस की करिअर तुळा राशीसाठी, तुळा राशीसाठी बिझनेस की करिअर करणं ठीक आहे, बिझनेस की करिअर करणं ठीक आहे तुळा राशीसाठी. जे लोक बघतायत, जर त्यांची तुळा रास असेल ना, तर त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. ओके, तुम्ही बघू शकता. बघूया आपण तुमच्या बिझनेससाठी, तुमच्या करिअर वाईज, म्हणजे बिझनेस नाही, करिअर वाईजचा बघतोय आपण. बघूया काय येतोय का मेसेज तुमच्यासाठी. ओके, करिअर त्यांचं कसं राहणार तुळा राशीसाठी, करिअर त्यांचं. तुम्ही ना जेही तुळा राशी जे आहेत ना, ते भावनिक याच्यावर खूप कसं कसं सांगू तुम्हाला, खूप भावनिक आहात ॲक्च्युली. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी तो तुमच्या लाईफमध्ये ॲक्च्युली तुमचा स्वभावच असा आहे ना, लोकांना जोडून ठेवण्याचा स्वभाव आहे तुमचा. सगळ्यांनी मिळून मिसळून राहावं असं तुम्हाला वाटतं, प्रेमाने राहावं, सगळ्यांनी एकत्र राहावं. त्या ह्याच्यामध्ये ना तुम्ही स्वतः खूप डिप्रेशनमध्ये जाता, खूप विचार करत असता, कोणी माझ्याशी असं वागलं किंवा काय झालं तर तुम्ही खूप त्याचा स्ट्रेस स्वतःवर घेता, त्याचा लोड तुम्ही स्वतःवर घेत असता आणि त्याच्यासाठी तुमची मग कधी कधी ही सिच्युएशन होऊन जाते. ओके, तुम्हाला चॅलेंजेस खूप असतात लाईफमध्ये, ते हँडल करत करत जाता. कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही, थकता, थोडं उभं राहता, पण परत नव्यानं उभे राहता. तुमचं एक चांगला स्वभाव म्हणायला हरकत नाही आहे ह्याच्यामध्ये. कष्ट खूप करता तुम्ही, चॅलेंजिंग, हार्डवर्किंग आहात. नेहमी भविष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जबरदस्त आहे तुमचा. ओके, तुमचं रिलेशन आपण बघूया. तुमचं रिलेशन कसं असेल तुळा राशीसाठी? त्यांचं रिलेशन कसं असेल तुळा राशीसाठी? त्यांचं रिलेशन कसं असेल तुळा राशीसाठी? त्यांचं रिलेशन लाईफ कसं असेल? किंवा ओके, नेहमी ना कुठल्या ना कुठल्या तर गोष्टीमध्ये तुम्ही अडकलेलंच असता. तुळा राशीवाले ऐका, तुम्ही अडकलेला असता भावनिक ह्याच्यावर खूप. तुम्ही ना लोकांसाठी खूप प्रयत्न करता त्यांना एकत्र करण्याचा आणि लविंग खूप आहात तुम्ही ॲक्च्युली. त्याच्यामुळे पटकनी ना लोक तुमचा फायदा पण घेत असतील, I think असं पण असेल, कारण असं कार्ड येतं येतं तुमचं रिलेशन बघता किंवा ह्याच्यामध्ये ना तुम्ही अडकलंच जाता कुठल्या ना कुठल्या तरी थ्रू. बघू शकता तुम्ही अडकलं जाता आणि त्या कन्फ्युजनमध्ये राहता आणि एवढं सक्सेसफुली पण तुमच्यासाठी ते कधी कधी रिलेशन चॅलेंजिंग पण होऊन जातं. तुम्ही स्वतःच गोंधळलेलं असता त्या ह्याच्यामध्ये. कधी कधी धाव घेतलात तर एवढी पटपट घेतात ना कुठल्याही गोष्टीमध्ये, म्हणजे रिलेशनशिपमध्ये, तर थोडं अडकण्याची भीती असते. तर केअरफुल राहावा आणि थोडंसं आजूबाजूला लक्ष द्या. तुम्ही पिक्चर बघू शकता याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये भरधाव चाललेलं आहे त्याची, पण आजूबाजूला लक्ष नाही आहे. तर हाच प्रॉब्लेम होतो कधी कधी तुमच्या बाबतीत की तुम्ही भरधाव धावत असता, तुम्ही विचार करत नाही. भावनिक ह्याच्यावर खूप लोकांशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नामध्ये ना तुम्ही ह्या दुविधामध्ये मग अडकता. तुमची अशी दुविधा एखादे टाईम होऊन जाते, अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही अडकू शकता. आपण एक बघूया की तुळा राशीसाठी बिझनेस ओके असेल की नोकरीसाठी. ओके, त्यांच्यासाठी बिझनेस ठीक असेल तुळा राशीसाठी? जे तुळा राशीचे लोक आहेत त्यांच्यासाठी बिझनेस ओके असेल का? बिझनेस असेल का ओके त्यांच्यासाठी? काही गोष्टी ना तुमच्या लाईफमध्ये खूप आहेत, पण ना त्या गोष्टी तुम्हाला मिळत नाही. तुम्हाला अचीव करायच्या, त्या गोष्टी घ्यायच्या, तिथपर्यंत पोचायच्या, तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय, पण त्या गोष्टी तुम्हाला मिळत नाहीत. का तुम्हाला सांगते, म्हणजे तुमच्या करिअर वाईज असेल तर तो प्रश्नासाठी सांगते, किंवा तुम्हाला काय कोणत्या गोष्टीसाठी तुमचा ओरा जो आहे ना, तुमचा ओरा क्लीन करणं खूप महत्त्वाचं आहे. ओरा तुमचा पूर्ण ब्लॅक आहे, ओरा तुमचा क्लीन करा. ओरा जितका ॲक्टिव्ह आणि छान ठेवता येईल ना तो ठेवा. दुसरं कार्ड कोणतं आले ते दाखवतं. तुम्ही ना नेहमी विचारांमध्ये गोंधळलेला असता, सतत त्याच विचारांमध्ये, पास्टच्या लाईफमध्ये तुम्ही मनाने इतके हळवे आहात ना की अगदी तुमचा स्वतःचाच प्रॉब्लेम नसतो, पण इतरांचा प्रॉब्लेम घेऊन तुम्ही बसता, स्वतःला बांधून घेता, स्टिक सिच्युएशन करता आणि ह्याच्यामध्ये अडकल्या जाता तुम्ही.
बघा, ज्यांची मी आज राशीचं बोलते ना, तुम्ही बघू शकता की तुमच्यासोबत असं असेल तर बघा तुम्ही, पण इथं तरी मला कार्ड तसेच दिसतात. तुळा राशीवाले काय आहे की स्वतःचा विचार करतच नाही, ते दुसऱ्यांचा विचार करण्याच्या ह्याच्यामध्ये ना ते स्वतःला बांधून घेतात. मग ते रिलेशनशिपमध्ये राहू देत किंवा परिवारामधली गोष्ट राहू देत किंवा करिअरचं राहू देत, जिथं कामावर आहात, दुसऱ्याचं चांगलं करण्याच्या ह्याच्यामध्ये स्वतःलाच पूर्ण हे करून घेता आणि स्वतः त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही अडकून जाता. बिझनेस ना तुमच्यासाठी चांगला आहे, त्याच्यामुळे तुमची ग्रोथ होऊ शकते. तुम्ही बॅलन्स पण स्वतःला करू शकता बिझनेसमध्ये. बिझनेस तुमच्यासाठी योग्य वाटतोय मला. जेही तुळा राशीवाले आहेत त्यांच्यासाठी सांगते. त्यांच्यासाठी नोकरी वाईज कसं राहील, जे तुळा राशीवाले आहेत तर त्यांच्यासाठी नोकरी कसं राहील, नोकरी जर त्यांनी केली तर त्याच्यामध्ये त्यांना सक्सेस आहे का, नोकरी जर त्यांनी केली तर त्याच्यामध्ये त्यांना सक्सेस मिळेल का? आपण दोन्हीही बाजूने बघूया. एकतर बिझनेसमध्ये तुम्ही कसे आहात बघूया, वाईज आणखीन तुमचं नोकरीमध्ये पण जास्त कशामध्ये तुम्ही जास्त पुढे जाऊ शकता. ओके, नोकरीमध्ये पण तुम्हाला चांगलं आहे, पण ना त्याच त्याच गोष्टीमध्ये तुम्ही नोकरीमध्ये म्हणजे कोणी काय विचार बोललं काय केलं तर त्याच्यामध्येच तुम्ही गुंतून राहणार, त्याच गोष्टींमध्ये विचार करत बसणार. तेच सांगताना तुम्ही भावनिक याच्यावर खूप तुमचं ना इमोशनली खूप कार्ड येतात, भावनिक याच्यावर भरपूर आहेत. बिझनेस वाईज बघशाल ना तर बिझनेस तुमच्यासाठी एकदम करेक्ट आहे. तुम्ही बिझनेसमध्ये जर ट्राय केलं ना तो बॅलन्स तुम्ही ठेवू शकता. पण नोकरीमध्ये ना तुम्हाला असं वाटतं की मला जास्त लोड नाही पाहिजे, मला कामाचं जास्त हे नाही पाहिजे, मी व्यवस्थित करणार तुम्ही, पण एक पॅशन तुमची एक हे आहे ना, स्थिर राहायचं, जास्त लोड घेत बसायचं नाही. तर ते तुम्हाला तसं वाटतं की मी नेहमी व्यवस्थित राहिले पाहिजे, माझं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, मी सगळ्यांना ज्ञान दिलं पाहिजे, तर तशी काहीतरी तुमची सिच्युएशन आहे. बाकी तर तुमची ना बिझनेसमध्ये मला तरी तुमचा ग्रोथ खूप छान वाटतो आहे. ओके, काही प्रश्न असतील तर प्लीज विचारत चला, त्या थ्रू मी रीडिंग घेईल. मी किती वेळेला तरी तुम्हाला विचारलेलं आहे. तुम्हाला यूट्यूबवर असं कोणीच सांगणार नाही आहे की तुमचे प्रश्न काय आहेत विचारा. मी ह्याच्यासाठी बोलते की खरंच काही अशी खरंच लोकं असतात ज्यांचे खूप काही प्रश्न असतात, त्याच्यामध्ये ते अडकलेले असतात. तर तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, काही हरकत नाही आहे. तुमचं नाव, तुमचा प्रश्न तुम्ही विचारू शकता. आता त्या दिवशी आपण जी रीडिंग घेतली ना ह्याच्यासाठी फ्री ह्याची 77 पोर्टलची जी आपण रीडिंग घेतली ना, त्याच्यामध्ये खूप जणांचे नंतर प्रश्न आले. म्हणजे काही व्हिडिओ बरोबर आहे त्यांच्याकडं, आत्ताच माझा चॅनल निघाल्यामुळे तेवढं पण लोकांपर्यंत पोचायला थोडा वेळ लागतो ना, तर काही काही लेट पोचले, पण ते पण मी प्रश्न घेईल. ओके, काय हरकत नाही आहे. हा आठवडा तुमच्यासाठी, म्हणजे हा महिना आता अर्धा संपलेलाच आहे, काय हरकत नाही आहे म्हणायला. येणारा महिना तुमच्यासाठी कसा आहे बघूया. महिना तुळा राशीसाठी कसा आहे?
येणारा महिना तुळा राशीसाठी कसा आहे? येणारा ऑगस्ट महिना तुळा राशीसाठी कसा आहे? तुम्हाला ना एक चान्स जर डिवाइन देत असेल, स्वतःहून ते प्रपोजल येत असेल तर प्लीज नाराज राहू नका. सगळं आहे तुमच्या पुढे, सगळे कप ठेवलेले आहेत. आणखीन एक डिवाइन घेऊन येतो तुमच्यासाठी, तर ते चॅलेंज घ्या. चॅलेंज नाही आहे हे, एक डिवाईनकडून ना एक छान अशी ऑफर आहे तुमच्यासाठी, तर ती घ्या तुम्ही. तुमचं करिअर असेल, तुम्हाला जॉब लागलेला नसेल, बिझनेसमध्ये बघत असेल तर हा खूप चान्स, सॉरी, खूप चांगला चान्स आहे तुमच्यासाठी. हे तुमच्यासाठी खूप छान कार्ड निघालं आहे. कोणतंही असू दे, घरातल्या एखाद्या गोष्टीसाठी पण खूप म्हणजे चांगलं आले. असं विचार करत राहू नका. काही गोष्टींकडे लक्ष द्या, नाराज राहू नका. भावनिक याच्यावर असल्यामुळे खूप विचार करता दुसऱ्यांचा, दुसऱ्यांचा विचार करू नका. सेल्फ लव करा, मी नेहमी सांगते, स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर प्रेम करणं खूप महत्त्वाचं आहे. काय असतं ना की दुसऱ्यांमध्ये गुंतल्यामुळे ना आपण स्वतःकडे लक्ष देत नाही, स्वतःच्या विचारांमध्ये राहतो. सेल्फ लव, आणि खरं सांगू त्याच्यामुळे आपला ओरा पण डल होतो पूर्ण. त्या ह्याच्यामुळे आपला ओरा एकदम हे होऊन जातं. तर प्लीज जरा स्वतःकडे लक्ष द्या. आपला ओरा जेवढा पॉझिटिव्ह ठेवता येईल, जितका चांगला ठेवता येईल तितकं ठेवा. ओके. पुढचा महिना तुळा राशीसाठी कसा असेल? पुढचा ऑगस्ट महिना तुळा राशीसाठी कसा असेल? एक मिनिट, पाऊस जरा बाहेर येतो ना त्याच्यासाठी. द हर्मिटचं कार्ड आलं आहे. तुम्ही ना काही गोष्टी let go करताय किंवा काही गोष्टी ह्याच्यावर सोडवताय, म्हणजे देवावर सोडवताय की देव सगळं बघेल, देव सगळं करेल. नको, काही गोष्टीला तुम्हाला ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही बुद्धीने इतके हुशार आहात ना, येस, डिवाइनली ब्लेस्ड पण आहात आणि बुद्धीने भरपूर हुशार आहे तुम्ही. ही कन्फ्युजन आहे तुमची, हे जे उलटं हे केलेलं आहे ना, हे तुमचं कन्फ्युजन दाखवतं की तुम्हाला काहीतरी गोष्ट अचीव करायची आहे, काहीतरी मिळवायचं आहे, पण तुमच्या काही गोष्टींमुळे ते रोखलं जातं आहे. जबरदस्त हुशार आहेत तुम्ही. कुठलं पण ज्ञान, कुणीही तुमच्याकडे एखादा सल्ला जरी मागायला आला ना, एकदम परफेक्टली तुम्ही त्याला देऊ शकता. पण स्वतः कन्फ्यूज राहू नका. स्वतः त्या कन्फ्युजनमधून निघालात ना तर परफेक्ट लाईन तुम्हाला मिळणार, डेफिनेटली तुम्हाला मिळणार. ओके. आणि काही गोष्टी देवावर सोडवू नका. मानव जन्म आपल्याला दिलेला आहे, तर त्यासाठी आपल्या पण हालचाली होणं खूप गरजेचं आहे. शरीराचंच नाही, मनाच्या सुद्धा हालचाली होणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय पण आपल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळणार नाहीत. Okay, thank you so much. बघूया ऑगस्ट महिना आणखी तुमच्यासाठी कसा असेल. ऑगस्ट महिना तुळा राशीसाठी कसा असेल. तुमचे प्रयत्न करत राहा तुम्ही, आणि डिवाइन एक चान्स जर तुम्हाला देत असेल ना, तो कोणत्याही कामासाठी असू दे, प्लीज घ्या तो. आणि तो सक्सेस आहे, सक्सेसचं कार्ड आहे, एसचं कार्ड आहे. जेव्हा तुम्हाला तो भेटेल ना, तो चान्स भेटेल ना, अजिबात सोडू नका. तो तुमच्यासाठी योग्यच ठरणार आहे तुमच्यासाठी. ओके. आणखीन ऑगस्ट महिना तुळा राशीसाठी कसा असेल? तुळा राशीसाठी ऑगस्ट महिना कसा असेल?
एकदाच बघूया शफलिंग करून. तुळा राशीसाठी ऑगस्ट महिना छान असणार आहे. तुम्ही ना बॅलन्स करणार आहे या येत्या महिन्यामध्ये ना तुम्ही गोष्टींना बऱ्यापैकी, मी तर म्हणेल बऱ्यापैकी ना तुम्ही गोष्टींना हँडल करणार आहे, बॅलन्स करणार आहे. एक स्टेप, एक पाऊल तुम्ही पुढं घेताय. एकदम धाडशी पण आहात तुम्ही, एकदम बिंदास्त होऊन पुढे चला. आणि तुमची भविष्याकडे जे बघण्याचे जो दृष्टिकोन आहे ना तो खूप जबरदस्त आहे. फक्त काही कन्फ्युजनमध्ये राहू नका, काही बाहेरच्या गोष्टींचा विचार करू नका. जे काही तुमच्यासाठी येतं आहे ना, चॅलेंजिंग अजिबात नाही आहे. एक चान्स आहे तुमच्यासाठी, मग तो कोणताही असू दे, तो चान्स घ्या, मी सांगते तुम्हाला. ओके, तुमच्यासाठी खूप छान आहे ते. तुमची हेल्थ कशी राहील बघूया आपण पुढच्या महिन्यामध्ये. तुळा राशीची हेल्थ कशी राहील, तुळा तब्येत कशी राहील पुढच्या महिन्यामध्ये, तुळा राशीची हेल्थ कशी राहील? बापा, हेल्थ छान राहणार. एक मिनिट, हेल्थ छान राहणार, फक्त केअरलेस राहू नका, म्हणजे दुर्लक्ष असं वगैरे करू नका स्वतःकडे. छान राहणार, पण असं होऊ नये की मी कामच करत बसलो आहे मग त्याच्यासाठी, असं काही करू नका. हो, काही गोष्टीतून मूव ऑन होत आहे. म्हणजे एखादी तुमची ट्रीटमेंट वगैरे चालू असेल कुठल्या तरी ह्याची, तर ती ट्रीटमेंट व्यवस्थित घ्या, मूव ऑन करू नका. 4 दिवस औषधं वगैरे घेतली, मी ठीक झालो, मी व्यवस्थित झालो, असं काही करू नका. मूव ऑन करू नका त्या गोष्टी, कंप्लीट तो कोर्स करा, तुमच्यासाठी चांगलं आहे. येस, खूप गोष्टी मनावर घेऊ नका, तुमच्या हार्टसाठी चांगल्या नाही आहेत त्या. असं कार्ड निघालं ते. झालं असेल काहीतरी तुमचं की एखाद्याचं ब्रेकअप वगैरे असं काहीतरी असं निघालं आहे एक कार्ड, म्हणून सांगते मी तुम्हाला. बॅलन्स करा लाईफमध्ये, जितकं होता होईल तेवढं बॅलन्स करा. तुमची तुळा रासच मला वाटतं बॅलन्सचीच असते. येस, समतोल करण्याचा प्रयत्न करा लाईफमध्ये आणि तो येतोय नक्की. बॅलन्स करा तुमच्या लाईफमध्ये. काही गोष्टी मनावर घेताय त्या गोष्टी मनावर घेऊ नका, let go करण्याचा प्रयत्न करा. मनावर येणाऱ्या बाह्य गोष्टी आहेत ना, त्या let go करण्याचा प्रयत्न करा. तब्येत छान आहे, तब्येत छान राहणार तुमची, फक्त केअरलेसपणा करू नका, म्हणजे आळसपणा करू नका की तुमच्या तब्येतीमध्ये चांगला सुधार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे तुमच्या तब्येतीमध्ये, चांगली राहणार तुमची तब्येत. थोडंसं लक्ष द्या पण स्वतःकडे, अपडाऊन तब्येत तुमची होऊ शकते, थोडंसं लक्ष द्या, केअरलेस राहू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड हेच सांगतात आहे, केअरलेस राहू नका, दुसऱ्यांच्या गोष्टी मनावर काही घेऊ नका आणि चांगलं राहा, व्यवस्थित राहा, सुरक्षित राहा, जिथं पण आहात तिथं सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा. ओके, आता आपण तुमच्यासाठी गायडन्स काय येतंय का बघूया आपल्या युनिव्हर्सकडून, एंजल्सकडून. तर तुळा राशीसाठी काही गायडन्स आहे का?
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब तर कराच आणि बेल आयकनचं पण बटन प्रेस करा, जेणेकरून माझे जेही व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. Okay, thank you so much. जेही माझ्याशी माझे जोही परिवार जोडला गेला आहे, माझे 50 आता सबस्क्राईब कंप्लीट झाले आहेत. मी खुश आहे, I am happy, खरं सांगते मी तुम्हाला. कारण आपल्या कष्टाने जेव्हा आपल्याकडे लोक काहीतरी दृष्टिकोनाने बघतात ना, त्यांना काहीतरी उपाय वाटत असतो म्हणून ते आपल्याकडे येत असतात, तर मला बरं वाटतं. आणि खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि रिझल्ट तसा असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you so much. तुमच्यासाठी गायडन्स काय येते बघूया. एक मिनिट, गायडन्स बघूया तुमच्यासाठी. युनिवर्स, तुळा राशीसाठी गायडन्स काय येते का? गायडन्स तुळा राशीसाठी काय येते का? गायडन्स काय येते का तुळा राशीसाठी? गायडन्स तुळा राशीसाठी येते का? नेहमी खुश राहत जावा, सेल्फ लव्ह करा, स्वतःवर प्रेम करा, भावनिक याच्यावर राहू नका. ओके, तुळा राशीसाठी गायडन्स काय येते का? आपण गायडन्स बघतोय, काय येतोय का बघूया आपण गायडन्स. गायडन्स तुळा राशीसाठी काय येतोय का? गायडन्स. वाव, एसचं कार्ड आलं आहे. I think मला असं वाटतंय, एक मिनिट, की तुमच्या लाईफमध्ये ना सेलिब्रेशन तर येते, तुम्ही फॅमिलीसोबत सेलिब्रेशन, काहीतरी तुमच्या लाईफमध्ये गुड न्यूज येते. येस, I think असं मला वाटतंय. इथं कार्ड तसं आलं आहे, गायडन्समध्ये कार्ड आहे, पण तुम्हाला गायडन्स हे देण्यासारखे काहीच नाही आहे मला. म्हणजे गायडन्समध्ये जेव्हा कार्ड येतं ना तर तुम्हाला आम्हाला काहीतरी सांगावं लागतं, पण कार्डच इतकं छान आलेलं आहे ना, तुमचं प्रश्नच नाही, खूप छान आलेलं आहे कार्ड. सेलिब्रेशन, तुम्ही एखादं नवीन गाडी, एखादं नवीन होम, म्हणजे एखादं नवीन घर घेत असाल, नवीन जॉब लागलेला असेल, एखादा नवीन बिझनेस करत असाल, तर त्याच्यामध्ये फुल तुम्हाला सक्सेस 100% त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि फॅमिलीसोबत फुल म्हणजे म्हणतो ना 10 पटीनं, म्हणजे 10 पटीनं तुम्ही त्याचं सेलिब्रेशन करणार आहे. इतकं सुंदर कार्ड आलेलं आहे. हो, खूप छान आहे हे कार्ड. ओके, गायडन्स आहे. तर काही एंजलिक मेसेज आहेत का युनिवर्सकडून आपल्या तुमच्यासाठी, ते बघूया आपण. <clears throat> Good news बहुतेक तुमच्या लाईफमध्ये येते, काहीतरी चेंज तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येते, कारण गायडन्स कार्ड खूप छान आलं आहे. आणि काहीतरी न्यू तुम्ही चालू करताय किंवा न्यू काहीतरी गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे वाटतं आहे असं मला. बघूया गायडन्स. आपण 3 कार्ड काढणार आहोत.
Love is the only reality. जेही कोणी प्रेमात आहेत प्लीज बघा तुळा राशीवाले, आणि जेही कोणी बघतात त्यांच्यासाठी लव is reality. आणि खरंच आहे, प्रेम हे खरं आहे आणि प्रेम हे सत्य आहे. Okay, thank you so much. तुम्ही नवीन काही चालू करणार असेल तर बिंदास्त करा. नवीन जॉबसाठी जात असाल, नवीन रिलेशनमध्ये, फक्त रिलेशनमध्ये थोडंसं विचार करा, कारण भावनिक ह्याच्यावर खूप हळवे आहात तुम्ही, कारण तसे कार्ड पण येतात आहे तुमच्या बाबतीत. थोडंसं म्हणजे मी असं सजेस्ट करेल की थोडंसं विचार करून काही गोष्टी करा. ओके, बाकी तुमचा विचार. Thank you so much. बघा, I believe in universe. तुम्ही विश्वास ठेवा देवावर. ओके, युनिवर्स तुमच्यासोबत आहे. जेही इष्टदेव आहेत, ज्यांनाही तुम्ही मानता, ते तुमच्या सोबत आहेत. आणि बिलीव्ह ठेवा, विश्वास ठेवा त्यांच्यावर. वाव, ज्याही निगेटिव्ह एनर्जीज आहेत ना त्या बॅक फायर होऊन गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, ज्याही निगेटिव्ह एनर्जीज तुमच्या आजूबाजूला असतील ना त्या मल्टीफाय, मी तर म्हणते एकदम स्पीडनं तुमच्या बाजूला काही जरी निगेटिव्ह एनर्जीज असतील त्या एकदम फटाफट होऊन दूर निघून जाऊ देत. आणि तुम्ही फ्रेश राहा, नेहमी खुश राहा. तुम्ही जितकं राहता येईल ना तितकं पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये काही नाही वाटलं तर छान छान गाणी ऐका, पण पॉझिटिव्ह ह्याच्यामध्ये एखादं सॉन्ग, एखादं म्युझिक वगैरे ऐकत जावा. तुमच्यासाठी खूप छान आहे. कार्ड पण तुमच्यासाठी आले. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. जे मी आज तुळा राशीचं हे घेतलं, जी रीडिंग आज मी तुळा राशीची घेतली, तर तुमच्याशी ती मॅच झाली का, किंवा तुमच्याशी कसे, तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ, फक्त एवढं जरी मला सांगितलं ना तरी बस होऊन जाईल. ओके, तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. एखाद्या राशीविषयी जर तुम्हाला म्हणजे एखादी राशी तुम्हाला वाटत असेल की एखाद्या राशीवर मी रीडिंग घ्यावी, तर तुम्ही सांगू शकता मला, <clears throat> मी त्यानुसार घेईल रीडिंग. पण तुम्ही मला सांगितलं पाहिजे, बोलला पाहिजे ना. सबस्क्राईब प्लीज करा. काही खूप छान गोष्टी तुम्हाला जर मिळतात आहे, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतात आहे, तर तुम्ही काही करत नाही आहे. तुम्ही घ्या, सबस्क्राईब करा चॅनेलला आपल्या. आणि खूप रोज मी व्हिडिओ टाकते. माझं सगळं जे काम आहे ते मी मागं ठेवते, पण तुमच्यासाठी मी रीडिंगसाठी येते, कारण माझं हे काम आहे तुमच्यापर्यंत काही मॅसेज जे आहेत ते महत्त्वाचं पोहोचवण्याचं. आज तुळा राशी म्हणजे मी असंच विचार केला, इंट्युशन आलं, आपल्या स्वामींनीच मला सांगितलं असेल I think, तर मी एक राशीचं आज घेतलं. तुम्ही नक्की मला सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि प्लीज नव्याने जोडणार असेल तर सबस्क्राईब प्लीज करा, जेणेकरून मला तुमचे आणखीन काही मॅसेज किंवा जेही काही प्रश्न असतील ते नक्की मी सोडवेन तुमचे. Okay, thank you so much.